आपण पाहत आहात Action Maharashtra News.
50 वर्षानंतर विश्रांतवाडीमध्ये मैदान होणार. विश्रांतवाडी धानोरी रोड सर्वे नंबर 46मध्ये पुणे मनपा विकास आराखड्यानुसार क्रीडांगणाचे आरक्षण आहे. या मिळकतीवर खाजगी विकासकांनी पुणे मनपाची परवानगी न घेता सीमा भिंत बांधली होती व सदर जागा बळकावण्याचा प्रयत्न केला होता. या विरोधात ताईबाई जोशी, दिलीप ओरपे, लक्ष्मण जोशी, शब्बीर शेख, गणेश मोरे यांनी पुणे मनपा यांच्याकडे वारंवार तक्रार अर्ज दाखल करून ही जागा विश्रांतवाडी येथील नागरिकांसाठी खुली करावी व त्याचा लाभ येथील सर्व नागरिकांना मिळावा म्हणून आंदोलन व प्रयत्न केले. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन पुणे मनपा कार्यकारी अभियंता भूतकर, उपअभियंता सौ शहारे मॅडम, सौ पूजा ननावरे यांनी नोटीस देऊन ही सीमा भिंत पाडली व मैदानाची जागा खुली केली आहे. पुणे मनपाने लवकरच या ठिकाणी खेळाचे मैदान सुरू करून सर्वांना याचा लाभ उपलब्ध करून द्यावा. गेले 50 वर्षात अनेक नगरसेवक, आमदार या भागातून निवडून गेले, परंतु त्यांनी क्रीडांगणाकरता कोणता प्रयत्न केला नाही असे दिसून येत आहे. असो, आता ताईबाई जोशी यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी लवकरच भव्य असे खेळाचे मैदान सुरू होणार आहे, अशी माहिती आम्हाला दिलीप ओरपे, ताईबाई जोशी आणि यांनी दिली आहे. त्यांच्या या कार्याबद्दल अनेक नागरिकांनी त्यांचे आभार मानले आहे.
आपण काय सांगणार?
या ठिकाणी 1981च्या DPप्रमाणे गार्डनचे आरक्षण विश्रांतवाडीमध्ये आहे. या गार्डनच्या आरक्षणावरती विकसक राधेश्याम अग्रवाल यांनी विनापरवाना भिंत बांधली होती. त्याला मनपाने वारंवार नोटीस देऊनसुद्धा त्यांनी काढली नाही. मागील आठवड्यामध्ये आम्ही आंदोलन केले होते की ह्या ठिकाणी ही जागा विश्रांतवाडीतील नागरिकांच्या लोकांना गार्डन करता मोकळी करावी अशी आमची इच्छा होती. आम्ही सगळे GR, त्याचा DP वगैरे सगळे मनपा सादर केले, आरक्षणाची नोंद दिली आणि या जागेचा मोबदला त्यांनी TDR म्हणून 10 वर्षापूर्वी घेतलेला आहे. त्यामुळे त्याचा कोणताच ताबा या ठिकाणी शिल्लक नाही. अशी असताना त्यांनी भिंत बांधून जागा बळकावण्याचा प्रयत्न केला होता. तर पुणे मनपाचे कार्यकारी अभियंता भुतकर साहेब, तसेच ननवरे मॅडम आणि मिश्रा मॅडम या तिघांनी म्हणून ही कारवाई केली, त्यांचे आम्ही अभिनंदन केले. आता ह्या ठिकाणी ह्या मोकळ्या जागेवरती पुणे मनपाने त्वरित गार्डन बांधावे, नागरिकांची सोय करावी, ह्याची आमची विनंती.
बरं ऐका ना, राधेश्याम अगरवाल जे कॅन्जिंग कॅम्प बांधले होते, पत्र्याचे शेड म्हणतात, त्या पत्र्याच्या शेड गार्डनच्या जागेवर बांधले, त्याचा महसूल भरला आहे का त्यांनी?
त्याचा महसूल भरत, त्याला दंड झाले, त्याला दंड झाले 20 कोटी रुपयाचा, दंड भरत नाही तो.
किती कोटी?
20 कोटी दंड, 20 कोटी दंड.
बरं, त्यांनी काय सांगितलं मग यांना?
भरतो म्हणले बस.
अजून का भरलं नाही आहे, पण आम्हाला लोकांना गार्डन व्हावं ही आमची इच्छा आहे.
पुढील कारवाई काय होणार आहे ते दंड नाही भरल्यावर?
नाही, दंड नाही भरला, आम्ही त्याच्या विरोधात जनहित दाखल करतो आणि त्यांनी जागेचा वापर केला आत्तापर्यंत असं फुकट, त्याची याचिका भरपाई करून दाखल करणार याचिका. आणि पहिलं आम्ही गार्डन ते लोकांकरता खेळण्याकरता क्रीडांगण ओपन व्हावं, त्यामुळे महिला, वृद्धे, माणसं त्या खेळतील. आणि सुमारे ती जवळजवळ 1.5 एकर जागा आहे. किती जागा आहे?
किती एकर आहे?
1.5 एकर जागा आहे.
1.5 एकर.
त्याचा उपयोग लोक करतील. नागरिकांना विश्रांतवाडीमध्ये गेली 50 वर्ष गार्डन नाही आहे. जागा होती पण ती ह्यांनी पळवली, लपवली होती, ती आम्ही ओपन केलेली. आतापर्यंत इथं 25 नगरसेवक झाले, आमदार त्यांनी याकडे लक्ष दिलं नाही याकडे. ते त्यांच्याकडनं अपेक्षा आम्ही स्वतः केले. त्यामध्ये ताईबा जोशी, दिलीप वरपे, शब्बीर शेख, गणेश पोरे आमचा समावेश आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.